नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आपण मागच्या वेळेस वांग्याची फवारणी केली होती, तुम्हाला त्याबद्दल मी माहिती सांगितली होती. तर त्या फवारणीचे बघू शकता तुम्ही कसे रिझल्ट आलेले आहे. फुलं बघा कसे लागलेले आहे, फुलं वगैरे चांगले लागलेले आहे. अळीचं प्रमाणसुद्धा पन्नास टक्के कमी झालेलं आहे. तरी पण आपल्याला आता ताबडतोब लगेच फवारणी घ्यायची आहे. आर्द्रता जास्त आहे आणि फळांची पण काही सड होत आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. हे बघा, काही फळ सड होत आहे, हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे फळांना सड लागत आहे. हे आर्द्रतेमुळे होते जास्त, बुरशीचा अटॅक येतो. हे बघा, हे असे फळ सडत आहे. तर आणि धुळीमुळे, धुळीचं धुळी पण खूप जास्त प्रमाणात येत आहे, त्यामुळे ते असे फुलं आपले जळत आहे. हे बघा, हे बारीक फुलं असं जळून गेलेलं आहे. त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, हे बघा असं असे फुलं हे जळत आहेत, हे बघू शकता तुम्ही. हे धुळीमुळे असे फुलं जळत आहे, जास्त आर्द्रतेमुळे धुळीचं आलेली आहे धुके, त्यामुळे असे हे प्रमाण होत आहे. तर आपल्याला चांगलं नियंत्रण करावं लागणार आहे. आता थोडंसं मार्केटसुद्धा असं खराब झाल्यानंतर मार्केटसुद्धा चांगलं वाढत असतं भाव. तर आपल्याला हे मेंटेन ठेवून यांना चांगलं कव्हर करायचं आहे. तर मागच्या फवारणीमध्ये पन्नास टक्के कव्हर केलेलं आहे, तर एका फवारणीनंतर ते कव्हर होत नाही. त्यानंतर आपण चांगलं चांगलं बुरशीनाशक घेणार आहे. त्यानंतर अळीचं पण नियंत्रण चांगलं करणार आहे, मायक्रोन्यूट्रनची सुद्धा फवारणी करणार आहे आणि थोडीफार पांढरी माशी आहे यामध्ये, ते पण आपण नियंत्रण करणार आहे. सर्व एकत्रित करून आपण एक चांगली अशी फवारणी घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा आपला वांग्याचा प्लॉट आहे. हा बघा तुम्ही वांग्याचा प्लॉट आपला, फुलं पण असे लागत आहे. आता पाणी भरपूर द्या शेतकरी मित्रांनो, पाण्याची खूप आवश्यकता आहे. आता झाडं पण मोठे झाले असतील तुमचे किंवा छोटे असतील तरी पाणी भरपूर प्रमाणात पाणी द्या याला, तुम्हाला चांगला असा बेनिफिट मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असे माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, तो तेव्हा तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित मिळणार आहे. स्किप कोणी स्किप करू नका. तर चला मी तुम्हाला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बॅटरीचा चार्जिंगचा पंप वापरत असेल तर कृपया करून चार्जिंगचा पंप आता वापरू नका. तुमच्या कधी पेट्रोल पंप असेल, तो आपला जो पेट्रोल पंप आहे तो, तो जास्त आवाज करणारा पंप असतो, तर त्याने सुद्धा मारू शकता. पण वांग्याची हाईट जर जास्त झाली असेल तर त्याचा फवारा जास्त वरती जात नाही. तर आपण हा चायनाचा कॉम्प्रेसर पंप घेतलेला आहे. तर हा आता वीस लिटर बावीस लिटरचा पंप आहे, पण आपण यामध्ये फक्त पंधरा लिटरच पाणी टाकतो, कारण आपले जे औषध असतं ते पंधरा लिटरच्या प्रमाणेच औषध असतं, त्यामुळे आपण पाणी भरतानाच पंधरा लिटरच्या हिशोबानेच पाणी भरतो. आणि याला अशी गण लावलेली आहे, बघू शकता अशी गण लावलेली. या गणने आपल्याला खूप असा चांगला फवारा बसतो आणि पूर्ण झाड कव्हर होतं आणि पूर्ण औषध आतपर्यंत जातं, त्यामुळे अळीचं नियंत्रणसुद्धा चांगल्या प्रकारे होतं आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त अशा पंपाचा मोठे वांगे असतील तर जास्तीत जास्त अशा पंपाचा वापर करावा. आणि बघू शकता तुम्हाला हे मार्केटमधून औषधे आलेले आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो आता.
प्रोडक्ट आणलेले आहे आपण मार्केटमधून. तर आपल्याला सगळ्यात सर्वात प्रथम आपल्याला अळीचं चांगले नियंत्रण करायचे आहे. तर अळीच्या नियंत्रणासाठी आपण हे ब्लास्ट घेतलेलं आहे. हे हे प्रोडक्ट तुमचं बायोचं आहे. तर शक्यतो असे भाजीपाल्यावर बायोच्या औषधांचा चांगला इफेक्ट होतो, त्यामुळे मी जास्त करून बायोचेच वापरतो. हे ब्लास्ट नावाने येतं आहे, स्वदेश ॲग्रो लिमिटेड कंपनीचं आहे. तर याचं प्रमाण आपल्याला पंचवीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे अळी नियंत्रण करण्यासाठी. तुम्हाला हे जर नाही मिळालं तर तुम्ही याच्याऐवजी समजा तुमचं गोदरेज सॉरी तुम्ही तुम्हाला हे जर नाहीच मिळालं, बऱ्याच ठिकाणी आता हे मिळणार नाही समजा, तर मग तुम्ही ॲम्प्लिगोसुद्धा वीस एम एल घेऊ शकता. त्यानंतर येस बॉस येतं, येस बॉससुद्धा चांगलं अळीचं नियंत्रण करतं. जर तुम्हाला येस बॉस जर मिळालं तर तुम्ही येस बॉससुद्धा पंचवीस एम एलने घेऊ शकता. तर यासोबत आपल्याला एक असं कॉम्बिनेशन गॅस पॉयझन म्हणून एक औषध घ्यायचं आहे. तर आपल्याला गॅस पॉयझन न घेता आपण हे आसेटाप आसेटामाप्रिल हा घटक असतो यात पंच्याहत्तर पर्सेंट. तर हे टाटा कंप आदामा कंपनीचं घेतलेलं आहे आपण, चांगली कंपनी आदामा. तर या याच्या यापासून आपल्याला कसं अळीचे सुद्धा नियंत्रण मिळते आणि थ्रिप्स असो, पांढरी माशी असो, याचेसुद्धा आपल्याला चांगले नियंत्रण मिळते. तर पंचवीस ते तीस ग्रॅम तुम्ही याचं प्रमाण पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. तर बरेच लोक म्हणतात फुलं लागलेले, फुलं खराब होतील, पानं खराब होतील, तर तसं काहीच प्रकार होत नसतो. फक्त थोडं सायंकाळच्या वेळी फवारणी करा, तुम्हाला कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही. खूप जास्त प्रमाणात जर फुलं असतील आणि पांढरी माशी थ्रिप्स जर तुमच्या याच्यावर दिसत असेल तर तुम्ही याचं प्रमाण पंचवीस पंचवीस ग्रॅम घ्या. फुलाचं प्रमाण थोडं कमी असेल तर तुम्ही याचं प्रमाण तीस ग्रॅम घेऊ शकता. तर हे दोन्हीचं कॉम्बिनेशन करून अळीचं, पांढऱ्या माशीचं, थ्रिप्सचं सर्व आपल्याला स्वस्तामध्ये नियंत्रण होणार आहे. ते जास्त महाग जात नाही, आठशे रुपये किलो पडते आपल्याला हे. तर त्यानंतर आता आपण हे ऑर्गॅनिकच आहे हे पण, ह्याच्या यामध्ये ॲमिनो ॲसिड चांगल्या प्रकारे ॲमिनो ॲसिड आहे, हे फुलं लागण्यास खूप मदत करते, प्रचंड फुलं लागण्यास मदत करते. कन्व्हर्शनसुद्धा याने फुलाचे कन्व्हर्शनसुद्धा फळामध्ये होण्यास मदत करते. ब्लेज नावाने येते, ब्लेज नावाने येते. याचं प्रमाण आपल्याला पंधरा मिली पंधरा मिली पंधरा लिटर पाण्यासाठी पंधरा मिली घ्यायचे, एक एम एल एका लिटरसाठी. तर त्यानंतर आता आपण यामध्ये आता थोडंसं पिवळटपणा वगैरे आता बराचसा कवर झालेला आहे, आपण मागच्या फवारणीमध्ये केलेला आहे. तरी आता आपल्या याला थोडंसं असं मायक्रोन्यूट्रनची गरज असते. तर टाटा रॅलिस कंपनीचं आपण हे एक प्रोडक्ट घेतलेलं आहे सरप्लस म्हणून, हे मायक्रोन्यूटन आहे. तर याचं प्रमाण आपल्याला तीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी तीस एम एल घ्यायचं आहे. चांगलं उत्कृष्ट तुमचं मायक्रोन्यूटन आहे, टाटा कंपनीचं लिक्विडमध्ये येतं आहे. आणि तुम्हाला फळसड वगैरे ते बुरशी मी सांगितलेली, तर त्या बुरशीसाठी आपण हे बी एस एफ कंपनीचं प्रॅक्झर, याने कसं झाडसुद्धा हिरवं राहतं आणि धुई वगैरे येते ते धुईपासूनसुद्धा संरक्षण करते, झाड हिरवंगार राहण्यासाठी मदत करते. तर त्यासाठी तुम्ही हे प्रॅक्झर अवश्य घ्या. प्रॅक्झर कुठेही मिळते, थोडंसं तुम्ही एक दोन दुकानं बघा, तर यावेळेस तुम्हाला प्रॅक्झरच घ्यावं लागणार आहे, त्याला ऑप्शन दुसरे सध्या यावेळेस तर काही चालणार नाही. तर तुम्ही अवश्य प्रॅक्झर घ्या. बारा एम एलचा डोस आहे फक्त याचा, बारा एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी बारा एम एल घ्यायची.
एक सह्याद्री कंपनीचं हे आपण एक स्टिकर घेतलेलं आहे, नॉन आयोनिक स्टिकर आहे, सिलिकॉन स्टिकर. तर हे मी एक घेतलेलं आहे. त्याचं प्रमाण आपल्याला सात ते आठ एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी सात ते आठ मिली वापरायचं आहे. तर तुम्ही हे याच्यात टाकायचं आणि हे सर्व असं एकत्रित करून याची फवारणी करा अशी तुम्हाला बघू शकता या औषधीतून. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशी चांगली माहिती मी सांगत राहणार आहे वेळोवेळी. आता भरपूर वांग्यावर भरपूर संकट येतच राहतात, त्यातून आपल्याला कसं ॲडजस्ट म्हणजे फवारणी हे नाही ती ॲडजस्ट करून फवारणी करावं लागते व्यवस्थित, खर्चाला पण परवडलं पाहिजे आणि सर्व व्यवस्थित झालं पाहिजे, माल पण लागला पाहिजे. त्यासाठी सगळं असं तुम्हाला मी नवीन नवीन फवारण्या सांगत राहतो. तुम्ही फवारणी करा, तुम्हाला कसा रिझल्ट आला ते तुम्हाला माझ्या नंबरवर व्हॉट्सअप करून मला कमेंट्स करून सांगू शकता तुम्ही, किंवा व्हिडिओमध्ये सुद्धा कमेंट्स करून सांगू शकता. तर असं करून तुम्ही फवारणी करा, तुम्हाला जबरदस्त असे रिझल्ट येणार आहे. धन्यवाद.